हाय हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री तुमचं स्वागत करते bhagyashri lifestyle या चॅनलमध्ये. चला तर सर्वात प्रथम तुम्हाला भोगीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर आज आपण बनवणार आहोत भोगीची भाजी आणि तीळ घालून केलेली बाजरीची भाकर. तर बघा, त्याच्यासाठी मी मटार, टोमॅटो, फ्लावर, गाजर, मेथी, वांगी, मटार या प या प्रकारच्या जेवढ्या घरामध्ये भाज्या अवेलेबल होत्या तर त्या भाज्यांची मी ही भाजी करणार आहे. तर बघा, एकदम सोप्या पद्धतीची ही भाजी आहे, काही जास्त त्याला काही करायची नाही आहे, पण खायला एकदम स्वादिष्ट अशी लागते. तर भोगीची भाजी का केली जाते तर भोगीच्या दिवशी, तर बघा त्याचंसुद्धा भरपूर काही अशी म्हणजे पौष्टिक आहे ती भाजी. तर हिवाळ्यात शेतकऱ्यांनी बघा अनेक प्रकारच्या हंगामी भाज्या पिकवलेल्या असतात, तर त्या सर्व भाज्या एकत्र करून जी आपण भाजी तयार करतो तर ती भाजी करून जर खाल्ली तर आपण निसर्गाबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो आणि शिवाय ह्या भाज्या खाल्ल्यामुळे आपल्याला शरीराला उष्णता व ऊर्जा मिळते. तर भोगीच्या दिवशी ही भाजी जी बनवली जाते तर ती भाजी आपल्या संस्कृतीतील एक महत्त्वाची परंपरा आहे आणि भरपूर असे त्याचे फायदेसुद्धा आहेत आणि आरोग्यासाठी तर खूपच छान आहे. तर बघा, ही भाजी मी आधी तेलामध्ये कांदे, टोमॅटो वगैरे टाकून मसाले वगैरे टाकले. एकदम सोपी भाजी आहे. तर मसाले वगैरे परतून लगेच सगळ्या ज्या भाज्या होत्या त्या टाकून आणि चांगली मिक्स करून घेतली. त्याच्यानंतर तीळ आणि शेंगदाण्याचं बारीक कूट टाकलं आणि थोडंसं पाणी टाकून ही भाजी चांगली शिजवून घेतलेली आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपली ही भाजी तयार होते, एकदम छान आणि खायला तर एकदम चविष्ट लागते. तर बघा, कोथिंबीर वगैरे टाकून आणि फायनल रेडी झालेली आहे आपली भाजी या पद्धतीने. तर आपण अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आपण करून खात नाही, तर असं पूर्ण ज्या घरात आहे त्या एकत्र करून खाल्ल्याने आपल्याला भरपूर असा फायदा मिळतो. तर बघा, आता लगेच भाकर तयार करून घेणार आहे मी. तर भाक बाजरी बाजरीसुद्धा आपल्या शरीराला उष्ण आहे, तर हिवाळ्याच्या दिवसात आप दिवसात आपण बाजरीसुद्धा खाल्ली पाहिजे भरपूर प्रमाणात. आणि बाजरीची भाकर आणि त्याच्यात तीळ टाकून, कारण की तीळ तर उष्ण आहेच, त्याच्यापासून सुद्धा आपल्याला भरपूर अशी ऊर्जा मिळते. तर बघा, एका साईडला लगेच मी भाकरही करून घेतलेली आहे.
छान पद्धतीने भाकरसुद्धा करून घ्यायची आणि वरतून भाकरीवरती तीळ पसरून मग पुन्हा एकदा आपल्याला ती थापून घ्यायची आहे आणि छानपैकी शिजून आणि भाजी आणि भाकर अशी मस्त एन्जॉय करायची आहे आपल्याला. तर बघा या पद्धतीने मी अशी तीळ भुरभुरून आणि पुन्हा एकदा भाकर थापून घेतलेली आहे. आणि अवघ्या खूप वेळ लागतो असंही नाही, अवघ्या वीस मिनिटात भाजी आणि भाकर तयार होऊन जाते आपली. हे बघा या पद्धतीने भाकरीला पाणी लावून घेतलं आणि भाकर उलथून घेतली. आणि हिवाळ्यात भरपूर प्रकारच्या अशा ताज्या ताज्या भाजीपाला भरपूर भेटता, भरपूर भाज्या भेटतात आपल्याला. त्याच्यामुळे हिवाळ्यात प्रत्येक भाजी आपण खाल्ली गेली पाहिजे आणि मुलांनासुद्धा पौष्टिक आहे. तर या पद्धतीची भाजी आपण नक्कीच केली पाहिजे. तर बघा मी भाकर लगेच शिजवून घेतली आणि भाकर लगेच तयार झाली आपली. तर चला तुम्हीसुद्धा नक्कीच बनवलेली असेल ही भोगीची भाजी आणि भाकरी. तर चला माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर नक्कीच शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Okay, bye bye, Tata. बघा किती सुंदर दिसते आपली भाजी आणि बाजरीची भाकर. ही झाली भोगीची भाजी. चला भेटूया पुढच्या व्हिडिओ.